नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, ह्या बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. 6 टप्पे कंप्लीट झालेले आहेत आणि 6 टप्प्यानंतर जो 7वा टप्पा आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे त्या अवघड क्षेत्रातल्या जे जागा रिक्त राहिलेल्या आहेत बदलीमुळं, त्या जागा भरण्यासाठी जो काही टप्पा राबवायचा होता तो 7वा टप्पा होता. परंतु काही जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नसल्यामुळं आणि त्या जिल्ह्यात एकही शाळा विना शिक्षकाची राहिली नाही, त्यामुळं त्या जिल्ह्यातल्या बऱ्याच जिल्ह्यांनी ही झालेल्या जे बदले झालेले आहेत त्यांच्या शिक्षकांची कार्यमुक्ती दिलेली आहे. उदाहरणार्थ ठाणे जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी आढावा घेतल्यानंतर एकही शाळा बंद शिक्षकांना बंद राहणार नव्हती, त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात सर्वात प्रथम कार्यमुक्ती दिलेली. त्यानंतर अमरावती असन, यवतमाळ, आज बुलढाणा, धुळे या जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिलेली आहे. यानुसार आता कार्यमुक्तीची प्रक्रिया चालू होत असतानाच परंतु काही जिल्हा परिषदेमध्ये मात्र अवघड क्षेत्र आहे, त्या अवघड क्षेत्र असल्यामुळं त्या जिल्ह्यातील बदली झाल्यानंतर बऱ्याच शाळा ह्या विना शिक्षकाच्या राहत होत्या आणि विना शिक्षकाच्या राहिल्यामुळं त्या शाळेवर जाण्यासाठी शिक्षक नेमणूक करायची असेल तर 7वा टप्पा राबवणं गरजेचं आहे. आणि त्या 7वा टप्पा राबवण्यासंदर्भात थोडा संभ्रम असल्यामुळं, कारण 7व्या टप्प्यासंदर्भात जी काही माहिती विन्सिस कंपनीने सर्व महाराष्ट्रातील मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना मागितली होती ती साधारण 27 ऑगस्टपर्यंत माहिती मागितली होती. आणि जे म्हणजे कोणती माहिती मागितली होती, ज्या शिक्षकांची मयत झाली, ज्यांची रिटायरमेंट पुढल्या वर्षीपर्यंत आहे किंवा ज्यांना कोर्टाने स्टे दिला आहे, अशा शिक्षकांची यादी विन्सिस कंपनीने जिल्हा परिषदांना मागितली होती. ती यादी गेली, परंतु 7वा टप्पा तरी राबवणं सुरू होत नव्हतं. त्याच्या 7वा टप्पा राबवण्याच्या अगोदरच बऱ्याच जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेतला, कार्यमुक्ती दिली. परंतु बऱ्याच जिल्हा परिषदामध्ये मात्र कार्यमुक्ती होण्यासाठी अडचण निर्माण होत होत्या. हा 7वा टप्पा आणि हा 7वा टप्पा राबवल्याशिवाय तिथल्या रिक्त राहिलेल्या शाळांवर शिक्षक जाण्यासाठी उपलब्ध होत नसल्यामुळं हा 7वा टप्पा राबवणं गरजेचं आहे. आज म्हणजे 9 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामविकास विभागानं एक पत्र काढून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत यांना असं कळवलेलं आहे की बदल्यांचे 6 टप्पे पूर्ण झालेले आहेत, त्यानंतरची पुढची कारवाई करण्याचे सगळे अधिकार तुम्हाला आहेत. तुम्ही स्थानिक परिस्थिती विचार करून सर्व तुम्हाला ते अधिकार आहेत. परंतु जर तुमच्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्रातील रिक्त राहिलेल्या शाळेवर चा 7वा टप्पा जर राबवण्याची आवश्यकता असेल, गरज असेल, स्थानिक पातळीचा विचार करून जर तुम्हाला वाटत असेल तो राबवणं गरजेचं आहे, तर तुम्ही तसं विन्सिसला पत्र पाठवा आणि पुढचा टप्पा राबवण्यासंदर्भात विन्सिसशी तुम्ही संपर्क साधून त्यांना पत्र लिहा आणि आमच्या जिल्ह्यामधला 7वा टप्पा राबवण्यासंदर्भात कारवाई करण्यात यावी असं तुम्ही त्यांना सांगा.
अशा पद्धतीचं हे पत्र आज आलेलं आहे. मित्रांनो, याचा जर थोडासा सारासार विचार केला तर साधारण 8 ते 10 दिवस ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे त्या जिल्ह्यातली कार्यमुक्ती 8-10 दिवस पुढं ढकलू शकते. परंतु 8 ते 10 दिवसानंतर 100% कार्यमुक्ती होणार. झालेल्या बदल्या यांची कार्यमुक्ती होणार. त्यामुळं ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे, सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे, त्या जिल्ह्यामध्ये सातवा टप्पा राबवला जाईल आणि सातवा टप्पा राबवल्यानंतरच तिथल्या सर्व शिक्षकांना कार्यमुक्ती दिली जाईल. मित्रांनो, याच्यामध्ये थोडंसं विघ्नसुद्धा निर्माण होऊ शकतं. बरेच शिक्षक आणखी कोर्टामध्ये जाऊ शकतात. बरेच शिक्षक याचिका दाखल करून ही बदली प्रक्रिया हाणून पाडण्याचा प्रयत्न करू शकतात. लातूरला याच प्रकारची याचिका दाखल झाल्या होत्या आणि तिथल्या याचिकाधारक असणाऱ्या शिक्षकांना तात्पुरता स्टेटस्को, जैसे ते परिस्थिती माननीय न्यायालयाने, औरंगाबाद हायकोर्टाने म्हणजे संभाजीनगर हायकोर्टाने दिलेली आहे. म्हणजे संभाजीनगर जिल्हा आहे, परंतु आणखी हायकोर्टाचं नाव औरंगाबादच आहे. तर त्या कोर्टाने सांगितलं की ह्यांना जैशी ती परिस्थिती ठेवा. अशा प्रकारचा जर वेळ जास्त मिळाला तर अनेक शिक्षक, समजा पश्चिम महाराष्ट्रातले असतील किंवा विदर्भातले असतील, ज्या जिल्ह्यांची कार्यमुक्ती राहिली अशा जिल्ह्यातले ज्यांना बदली नको आहे शिक्षक कोर्टामध्ये जाऊन ही बदली प्रक्रिया हाणून पाडण्याचा प्रयत्न करू शकतात. परंतु एवढी मोठी झालेली प्रक्रिया ही रद्द होत नसते. 100% कार्यमुक्ती होईल. फक्त हा सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे आणि त्याच्या अगोदरसुद्धा सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब कार्यमुक्त करू शकतात. आता नेमकं काय होतं आहे याबाबत आपण थोडंसं वाट पाहूया. धन्यवाद.